यांचे चिरंजीव कुणाल रोडे यांचा आज पती म्हणून स्वीकार करते आहे.
यांचे चिरंजीव कुणाल रोडे यांचा आज पती म्हणून स्वीकार करते आहे.
त्याचप्रमाणे मी माझ्या पतीने मिळविलेल्या सर्व धनसंपत्तीचे योग्य प्रकारे रक्षण करेन.
त्याचप्रमाणे मी माझ्या पतीने मिळवलेल्या सर्व धनसंपत्तीचे योग्य प्रकारे रक्षण करेन.
मी माझ्या पतीचा विश्वास संपादन करेन.
मी माझ्या पतीचा विश्वास संपादन करेन.
मी माझ्या घरातील सर्व कामे उत्तम प्रकारे आळस न करता करीत राहीन.
मी माझ्या घरातील सर्व कामे उत्तम प्रकारे आळस न करता करीत राहीन.
त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींशी आप्तेष्टांशी योग्य प्रकारे वागेन.
त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींशी आप्तेष्टांशी योग्य प्रकारे वागेन.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचे माझ्या परिवारामध्ये तंतोतंत पालन करेन.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचे माझ्या परिवारामध्ये तंतोतंत पालन करेन.
जय भीम, जय बुद्ध.
जय भीम, जय बुद्ध.
बाई, तुम्ही आता ज्या प्रतिज्ञा घेतल्या त्याप्रमाणे वागता? म्हणा, भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भंतेजी, या ठिकाणी उपस्थित जनसमुदाय, मी आज आपणा सर्वांच्या समोर प्रतिज्ञाबद्ध होत आहो की आयुष्यमान संभाजी बनसोडे यांची कन्या विद्या हिचा आज पत्नी म्हणून स्वीकार करतो आहोत.
भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भंतेजी, या ठिकाणी उपस्थित जनसमुदाय, मी आज आपणा सर्वांच्या समोर प्रतिज्ञाबद्ध होत आहो की आयुष्यमान संभाजी बनसोडे यांची कन्या विद्या हिचा आज पत्नी म्हणून स्वीकार करतो आहोत.
त्याचप्रमाणे मी माझ्या पत्नीला धनदौलतीने आभूषण वगैरे देऊन संतुष्ट ठेवेन.
त्याचप्रमाणे मी माझ्या पत्नीला धनदौलतीने आभूषण वगैरे देऊन संतुष्ट ठेवेन.
मी माझ्या पत्नीचा अवमान, छळ करणार नाही.
मी माझ्या पत्नीचा अवमान, छळ करणार नाही.
मी मिळविलेल्या सर्व धनसंपत्तीचा अधिकार माझ्या पत्नीस प्रदान करेन.
मी मिळविलेल्या सर्व धनसंपत्तीचा अधिकार माझ्या पत्नीस प्रदान करेन.
त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींशी योग्य प्रकारे वागेन.
त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींशी योग्य प्रकारे वागेन.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचे माझ्या परिवारामध्ये तंतोतंत पालन करेन.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचे माझ्या परिवारामध्ये तंतोतंत पालन करेन.
जय भीम, जय बुद्ध.
जय भीम, जय बुद्ध.
प्रतिज्ञा घेतल्याप्रमाणे वागता. असो, आजच्या या मंगलमय प्रसंगी दोघांनी सुद्धा या ठिकाणी प्रतिज्ञाबद्ध झालेल्या आहेत आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या प्रतिज्ञेप्रमाणे आम्ही वागू. यानंतर धम्मपदातील एक गाथा होईल. गाथा झाल्यानंतर तीन वेळ साधुकार होईल. पहिल्या साधूला दारिका अर्थात वधू वराच्या गळ्यामध्ये हार टाकेल, दुसऱ्या साधूला वर वधूच्या गळ्यामध्ये हार टाकेल आणि तिसऱ्या साधूला या दोघांना आशीर्वाद म्हणून, एक शुभेच्छा म्हणून, एक मंगल कामना म्हणून आपण तिसऱ्या साधूला फुलांचा वर्षाव करायचा आहे. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ Pariyodapanaṃ, etaṃ buddhānusāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. वंदन करा. Buddhaṃ namāmi, bhavatu sabbamaṅgalaṃ. मागे पुढे, मागे पुढे. आयुष्यभर सोबत राहणार तुम्हाला. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. ते आणलं का बोट वगैरे आणलं?
हो, उभे
उभे राहा, उभे राहा.